Shri Swami samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, आता आपला उद्याचा सण आहे तो म्हणजे किंक्रांत, ज्याला कर असं म्हणतो, असं मानलं जातं. त्याच्या मागची कहाणी अशी आहे की किंक्रासुराचा वध हा या दिवशी देवीने केला होता, त्यामुळे या दिवसाला किंक्रांत म्हणून संबोधलं जात असतं. किंक्रांत. त्याचप्रमाणे संक्रांतचा अशी कथा आहे की संक्रासुराचा वध हा देवीने संक्रांतीच्या दिवशी केला होता, म्हणून त्याला संक्रांती म्हटले जाते. आणि किंक्रासुराचा वध हा किंक्रांतच्या दिवशी केला होता, म्हणजे करच्या दिवशी केला होता, म्हणून त्याला किंक्रांत असं म्हटलं जातं. तर या किंक्रांताच्या दिवसाबद्दल किंवा या करच्या दिवसाबद्दल ना भरपूर अशा अफवा आहेत आणि भरपूर असे खरंसुद्धा आहे बरंच काही आणि बऱ्याच काही अफवासुद्धा या दिवसाबद्दल मानल्या जात असतात. हा दिवस हा अत्यंत अशुभ असा मानला जात असतो. कुठलेही नवीन कामं किंवा नवीन बिझनेस किंवा आपण कुठलेही शुभ काम ज्याला असं म्हणतो किंवा वास्तुशांती म्हणा किंवा कुठल्याही प्रकारचा नवीन डील साईन करायची आहे किंवा कुठला पण नवीन बिझनेस सुरू करायचा आहे, कुठलीही नवीन गोष्ट जर आपल्याला करायची असेल तर ती करच्या दिवशी अजिबात केली जात नाही. त्याचप्रमाणे असं सुद्धा आहे की या दिवशी मौन पाळावं असं मानलं जात असतं. हे बघा, ते मौन का पाळावं, तर अशी मान्यता आहे की या दिवशी हे आपल्यासोबत जर कोणासोबत ही कटकट झाली किंवा आपल्या घरात जर कटकट झाली किंवा बाहेरही आपण ज्या ठिकाणी वर्किंग आहोत त्या ठिकाणी जरी आपली जर कोणासोबत कटकट झाली ना, तर वर्षभर ती कटकट आपल्यासोबत राहत असते किंवा वर्षभर आपल्याला कटकटींचा सामना करावा लागतो, अडथळ्यांचा सामना, अडचणींचा सामना करावा लागत असतो, अशी मान्यता आहे. त्यामुळे या दिवशी ही कटकट ही कोणासोबतही केली जात नाही आणि मौन त्यासाठीच आपली कटकट ही दुसऱ्यासोबत कोणासोबतही होऊ नये म्हणून या दिवशी शक्यतो हे मौनच पाळलं जात असतं. तर हे बघा, असं देखील मानलं जात असतं की या दिवशी कोणाशीही डोकं लावू नये. आपले जे काही नावडते व्यक्ती आहेत किंवा आपलं ज्यांच्यासोबत पटत नाही किंवा ज्यांच्यासोबत आपले सारखे भांडणं होत असतात त्या लोकांपासून या दिवशी हे लांबच राहिलेलं असं लांबच राहा असं देखील सांगितलं जातं. ते याचमुळे, कारण या दिवशी जर कोणी घरामध्ये आपल्या किंवा कोणासोबतही आपली कटकट झाली तर वर्षभर ती कटकट आपल्याला भोगावी लागत असते किंवा वर्षभर आपला हे कटकटींमध्ये निघून जात असतं.
त्यामुळे या दिवशी हे शक्यतो हे कोणासोबतही डोकं लावायचं नाही आहे, शक्यतो कोणासोबतही कटकट करायची नाही आहे.
त्याचप्रमाणे या दिवशी नख कापले जात नाही, त्याचप्रमाणे केस देखील कापले जात नाही. पुरुषांनी सुद्धा या दिवशी केस कापू नये, दाढीसुद्धा करू नये. त्याचप्रमाणे या दिवशी मांसाहार देखील केला जात नाही. बऱ्याच ठिकाणी कर आहे म्हणून, अशुभ दिवस आहे म्हणून मांसाहार केला जात असतो, पण या दिवशी चुकूनही मांसाहार करू नये. त्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मकतेचा वास हा वाढत जात असतो आणि या दिवशी आपण जे काही करू तेच आपल्यासोबत हे वर्षभर आपल्या वर्षभर आपल्याला भोगावं लागत असतं. म्हणून या दिवशी या काही चुका आपल्याला देखील टाळायच्या आहेत.
कोणासोबतही भांडण तंटे वगैरे काहीही करायचं नाही. त्यामुळे आपल्या घरामध्ये हा नकारात्मक परिणाम त्याचा होत असतो आणि त्यामुळेच आपल्याला ह्या गोष्टींमुळे, नकारात्मकतेमुळे आपल्याला आर्थिक अडचणींसोबतच आपल्याला कटकटींचा सामना देखील, ह्या मानसिक त्रास देखील भोगावा लागत असतो वर्षभर. त्यामुळे आपल्याला या गोष्टी देखील काही पाळायच्या आहेत. पण त्याच उलट आपण जर समजा कटकट न करता शांतता पाळून जर आपण काही चांगलं केलं तर त्याचं चांगलं फळ देखील आपल्याला वर्षभर मिळत असतं, असं आहे. तर तुम्ही चांगलं काय सेवा करू शकता किंवा चांगली कामे करू शकता, कोणाची मदत चांगली करू शकता किंवा कोणाला फायदा होईल त्या गोष्टीचा अशी कामं तुम्ही चांगलं ज्याच्यातून होणार आहे, आपलं स्वतःचं चांगलं होणार आहे, दुसऱ्यांचं त्यातून चांगलं होणार आहे, अशा गोष्टी आपण या दिवशी करू शकतो. कारण जर आपण कटकट ही घातल्यामुळे जर आपल्या मागे वर्षभर कटकट लागत असेल तर आपण कोणाचं चांगलं केल्यामुळे, आपलं काहीतरी स्वतःचं चांगलं झाल्यामुळे ना आपलं वर्षभर हे चांगलंच होत जात असतं, अशी देखील मान्यता आहे. त्यामुळे आपल्याला कोणासोबतही काहीही कटकट न घालता आपल्याला स्वामींची सेवा करायची आहे. तुम्ही स्वामी चरित्र सारामृतचा पाठ करू शकता, तुम्ही गुरुचरित्र देखील करू शकता. त्याचप्रमाणे स्वामींच्या ज्या काही सेवा आहेत ते तुम्ही करू शकता. गुरुचरित्राचा 14वा अध्याय, 18वा अध्याय वाचू शकता. त्याचप्रमाणे दुर्गा सप्तशती देखील पाठ तुम्ही या दिवशी करू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही मल्हार सप्तशतीचा देखील या दिवशी पाठ करू शकता, त्यामध्ये काहीही हरकत नाही. तुम्ही ज्या कोणाला आराध्य दैवत आपलं मानत असाल त्याची सेवा तुम्ही करू शकता, त्यामध्ये काही हरकत नाही. हे बघा, जर आपलं कटकटींमुळे आपलं जर वर्ष पूर्ण कटकटींचं जाणार असेल तर आपण या काही पॉझिटिव्ह गोष्टी केल्यामुळे, आपले सेवा केल्यामुळे, त्याचप्रमाणे कोणाची मदत केल्यामुळे, आपण ज्यामध्ये आपल्याला आनंद मिळतोय अशा गोष्टी केल्यामुळे ना वर्ष हे आपलं आनंदाचं, सुखाचं आणि पॉझिटिव्हिटीचं जाणार आहे, यामध्ये काहीही शंका नाही. त्यामुळे नकारात्मकतेला अतिशय बाहेर ठेवून आपल्याला या दिवशी या अशी काही पॉझिटिव्ह सकारात्मक गोष्टी करायच्या आहे, ज्यामुळे आपल्याला कुठलाही आपल्या घरामध्ये नकारात्मक प्रभाव या करचा होणार नाही, अशी आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला जर श्री अक्कलकोट स्वामी महाराजांचं नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर श्री अक्कलकोट स्वामी महाराजांचं नित्य प्रातःकाळ महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समाधीमध्ये वस्त्रालंकार महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट स्वामी महाराज महापूजा दर्शन मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी ठीक 9:30 वाजता पोस्ट करत असते. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक 9:30 वाजता भेट द्या. त्याचप्रमाणे मी स्वामींचा संदेश देखील त्यानंतर लगेचच पोस्ट करत असते, जो आपल्या दुःखमय अंधकारमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर तो देखील बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला भेट द्या. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.